मित्रांनो, आपला कासामध्ये फेस्टिवल च तयारी चालू आहे आणि तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी काम भरपूर चालू आहे. आणि तुम्ही पण सर्वांनी नक्कीच या. आपले पालघर जिल्ह्यातले यूट्यूब कलाकार गाजलेले आदिवासी समाजाचे आणि दुसरे इतर ते सर्व या ठिकाणी येणार आहे आणि लाईव्ह सिंगिंग करणार आहे आणि लाईव्ह डान्स दाखवणार आहे. तर भरपूर मजा येणार आहे आणि तुम्ही पण मित्रांनो नक्कीच या आणि व्हिडिओ पूर्ण पहा कंटिन्यू. तिकडे पालना वगैरे लागलेलंच आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. चला भेटू, बाय. जास्त काही बोलणार नाही. न- सर्वांना माहितीच असेल, येत्या सात तारखेला चारवटी ते कासा, कासामध्ये फेस्टिवल चालू आहे स्कूल जवळ. तर तुम्ही हे बघू शकता, ते पूर्ण काम चालू आहे, पूर्ण मोठ अं, चालू आहे डेकोरेशन वगैरे सर्व ठिकाणी. आणि बाजूला दिसत आहे पालना बनवायला चालू आहे. तर खूप मोठा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. फेस्टिवल कासामध्ये पहिल्यांदा होत आहे. तर अं, एकदम तयारी पण जोरदार आहे आणि तसं दुकानं वगैरे भरपूर लागणार आहे. सर्व अं, सर्व साईडने हे बनवलेलं आहे. पूर्ण सालाच्या पाठीमागून सुद्धा बनवलेलं आहे. पार्किंग वगैरे एकदम व्यवस्थित पण बनवले आहे त्या साईडने. तर अं, आणि लोकेशन पण भारी आहे. जी जी आपली सूर्या नदी आहे ते सूर्या नदीच्या बाजूलाच आहे. सूर्या नदी हे बघा, सूर्या नदी आणि मस्त ते मॅचेस होतं. जे ब्रिज आहे कासामधलं, ते ब्रिज जवळच हे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण आपल्या कासामध्ये फेस्टिवलला नक्कीच या भेट देण्यासाठी. आणि हा तर तुम्ही हायवे बघू शकतात आपला कासाच्या आणि ब्रिज. तर चला, काय जास्ती मी बोलत नाही, थोडंच मला दाखवायचं होतं लांबूनच व्हिडिओच्या माध्यमातून. थोडंसं कसं पाहण्यासाठी छान वाटतं नदीच्या बाजूला, नदीचा किनारा थोडासा.
नमस्कार, मी पायल वरटे, यूट्यूब कलाकार. तर येत्या सात फेब्रुवारीपासून नऊ फेब्रुवारीपर्यंत आपल्या कासामध्ये कासा फेस्टिवल होणार आहे. तर येत्या सात फेब्रुवारीला मी येणार आहे, तुम्हीसुद्धा नक्की या.
नमस्कार, मी साक्षी पागी. येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलला मी येत आहे, तर तुम्ही पण या बघायला. खूप मोठा कार्यक्रम आहे. जय जोहार, जय आदिवासी.
नमस्कार, मी भूमी तांडेल, यूट्यूब कलाकार, येत आहे सात फेब्रुवारीला कासा येथे होत असणाऱ्या कासा फेस्टिवलला. तर तुम्ही सुद्धा नक्की या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर. मी लुएस आडल. सात फेब्रुवारी रोजी कासा या ठिकाणी मी येत आहे कासा फेस्टिवल साजरा करायला. नाचून गाऊन असा साजरा करू. मी येत आहे, तुम्ही पण या. जय आदिवासी, जय जवाहर, धन्यवाद.
पहिले प्रथम सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. मी राजा अबू तुम्हा सर्वांना कळवण्यात आनंद होते की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डहाणू तालुक्यातील कासा गावामध्ये प्रथमच फेस्टिवल आयोजित करण्यात आलेले आहे. तर आयोजक आहेत कासा फेस्टिवल समिती. तर त्या ठिकाणी तुम्हाला सांस्कृतिक मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार आणि कला क्रीडा, त्याचबरोबर आपल्या पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे कलाकार असतील, त्यांचे त्या ठिकाणी तुम्हाला परफॉर्मन्स बघायला मिळतील. तर मी येतोय, माझ्यासोबत अश्विनी जाधव सुद्धा येणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी जव्हारचा डॉक्टर यो कांबड्या कैनातील हा परफॉर्मन्स त्या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल. ह्या सर्व कलेचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही सात फेब्रुवारीला उपस्थित राहायचं आहे. जोहार, जय आदिवासी. यायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूब कलाकार कमलेश काकड. तर येत्या सात फेब्रुवारीला कासा फेस्टिवल येथे येणार आहे, तर तुम्ही पण या. तिथे कला, क्रीडा, संगीत असे बरेचसे कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ठिकाण आहे आचार्य भिसे कॉलेज या ठिकाणी. जय जोहार, जय आदिवासी.
मित्रांनो, कासा फेस्टिवल दोन हजार पंचवीस, संस्कृती, मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार व कला क्रीडा हे तुम्हाला तिथे बघायला भेटणार आहे. येत्या सात फेब्रुवारी आमची पूर्ण टीम येणार आहे, तर तुम्ही पण या. कासा फेस्टिवल समिती यांच्या वतीने. ठिकाण आहे पूज्य आचार्य भिसे विद्यालय, कासा. तर मित्रांनो, नक्की या. धन्यवाद.
हाय, नमस्कार मित्रांनो, मी गायिका शोभना भोईर. येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलमध्ये डान्स होणार आहे, सिंगिंगसुद्धा होणार आहे आणि मी पण येणार आहे त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी म्हणून. तर तुम्ही पण नक्की या येत्या सात तारखेला कासा फेस्टिवलमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.